महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी अमरावती येथील काँग्रेस कमिटी भवनात आयोजित पत्रकार परिषदेत राज्यातील राजकीय परिस्थितीवर जोरदार टीका केली. राज्यात काँग्रेसची स्थिती अत्यंत मजबूत आणि भक्कम असल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. सपकाळ म्हणालेत की राज्यात स्वतंत्र आणि पूर्ण वेळ गृहमंत्री असणे गरजेचे आहे. तसेच लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी ईव्हीएम मशीनमध्ये नोटाचा स्वतंत्र बटन असावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना त्यांनी सांगितलंय की देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री नसून घेवाभाऊ झाले आहेत. एकीकडे अजित पवार यांच्या सिंचन घोटाळ्यावर टीका करणारे आज त्यांनाच महायुतीत स्थान देत आहे, हा दुप्पटीपणा असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या व्यक्तीच्या शेतात ड्रग्ज सापडूनही त्यांना क्लीन चिट दिले जाते, हा कायदा आणि सुव्यवस्थेचा अपमान असल्याचे ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले गेले, मात्र अजूनही महिलांना केवळ दिलासाच दिला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सपकाळ यांनी शहरात भूमाफिया, मटका आणि ड्रग्ज माफियांचे राज्य वाढत असल्याचे सांगत गुन्हेगारी वाढत चालल्याने कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. पोलीस प्रशासनातही भ्रष्टाचार पनपत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. मनपा निवडणुकींच्या संदर्भात बोलताना त्यांनी भाजपकडून पैशांचा गैरवापर आणि बोगस मतदान होत असल्याचा आरोप केलाय. लोकशाहीत निवडणुका लोकहितासाठी व्हायला हव्यात, पैशांचा खेळ होऊ नये अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली आहे. या पत्रकार परिषदेला खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी महापौर मिलिंद चिमोटे, शहराध्यक्ष बबलू शेखावत, काँग्रेस नेते किशोर बोरकर, हरिभाऊ मोहोळ, विनोद मोदी यांच्यासह अनेक काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
किती बिघडलेली याचं एक उदाहरण आहे. कोयता गँग, चाकूनी हल्ला हे आता काही विशिष्ट भागापुरतंच नव्हे तर आपल्या आडवळणाच्या गावात देखील आता गुंड चाकू घेऊन अशा प्रकारचे हल्ले करायला लागले. महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री नसण्याचं काय परिणाम होऊ शकतात कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं याचं एक दुर्दैवी उदाहरण आहे. ताबडतोब सगळे जे आरोपी आहेत त्यांना अटक करावं. प्रत्यक्ष ज्यांनी खून केला त्याला अटक केलंय, मात्र त्या व्यतिरिक्तही परिवाराने जी तक्रार दिली फिर्याद त्यानुसार पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री मिळावा ही देखील या हल्ल्याचा निषेध करत असताना ही मागणी देखील शासनाकडे या ठिकाणी आम्ही करू इच्छितो. महानगरपालिकेच्या निवडणुकाचा प्रचार सुरू झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये एकोणतीस ठिकाणी निवडणुका महाराष्ट्रामध्ये संपन्न होत आहेत.
अमरावती महानगरपालिकेमध्ये काँग्रेस मजबूत स्थितीत आहे. आमचं इथलं जे नेतृत्व आहे, जे स्थानिकी नेतृत्व आहे, महाराष्ट्राचे नेतृत्व आहे, देशामध्ये प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व आहे, अशी मतब्बर आमची या ठिकाणचे आदरणीय ज्येष्ठ सर्व नेते यांनी अमरावतीची विकासाची त्यांना पूर्ण जाण आहे. शहर कोणत्या दिशेने गेलं पाहिजे याचं भान देखील त्यांच्याजवळ आहे. आणि काँग्रेस पक्ष एक दिलाने एकमुखाने कुठल्याही स्वरूपामध्ये काहीही भांड्याला कुठे भांडण न लागता ही संपन्न झालेली आहे. आणि एकच लक्ष आहे की अमरावती या शहराचं जे वैभव आहे, जी ओळख आहे, इथला जो तानाबाना आहे तो सुस्थितीत राहावा. अमरावती या शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर प्रशासकाच्या काळातला गोंधळ, भाजपच्या काळातला गोंधळ म्हणजे काय, तर भ्रष्टाचार, फोफवलेला भ्रष्टाचार आणि लँड माफियांचा सुळसुळाट, ही दोन या महानगरपालिकेच्या माध्यमातून समोर आलेली परिस्थिती आहे.
हो, चाय नहीं, चाय चेक कर.
आणि हे दोन भ्रष्टाचार आणि लँड माफिया हा जेव्हा फोफवला तेव्हा <clears throat> या शहरातली कायदा सुव्यवस्था, या शहरातली व्यसनाधीनता, कुठे ड्रग्ज सारखे, अफीम सारखे जे प्रकार आहेत, मटक्यासारखे जे विषय आहेत, यातून बेकायदेशीर आणि गुन्हेगारी ही फोफवलेली आहे.
पे डाल दिया. हो.
आणि पर्यायाने इथला सामाजिक सांस्कृतिक ठेवा अडचणीत आलेला आहे, कायदा सुव्यवस्थेच्या बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर अमरावतीला जे मूळ अमरावतीपण आहे ते अबाधित ठेवत असताना विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्याचा देखील आमचा वादा हा अमरावतीकरांना आहे. विदर्भ म्हणजे वऱ्हाड पण त्यात आहे. विदर्भ म्हटल्यावर केवळ नागपूरच नाही तर महानगर म्हणून अमरावतीचा आणि एकंदरीत जिल्हा म्हणून संपूर्ण विदर्भाचा विचार झाला पाहिजे, ही भूमिका सातत्याने अमरावतीने मांडली आहे. आणि हे करून देत असताना आपल्या अमरावती विभागाला न्याय मिळवून देण्याचाही पूर्ण प्रयत्न हा अमरावतीकरांनी आणि अमरावतीने त्याचं नेतृत्व करत असताना दिलेला आहे. मात्र गत काळामध्ये जेव्हापासून आदरणीय सुनील भाऊ हे यांचा का काँग्रेसचा कार्यकाळ जो होता, मंत्रिपदाचा काळ जो होता, अमरावतीच्या विकासाचा जो एक झंझावात सुरू होता, हा त्यांच्या नेतृत्व काँग्रेस पक्षाची सत्ता गेल्यानंतरच्या काळात विदर्भाचा विकास म्हणजे केवळ नागपूरचा विकास आणि नागपूरवरील विकास झालेला नाही हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
हो,
मात्र येणारा निधी हा काही शहरांकडेच गेला पाहिजे आणि अमरावतीसारख्या शहरांकडे जे दुर्लक्ष केलंय त्या दुर्लक्षाच्या अनुषंगाने देखील भारतीय जनता पक्षांना मतं मागत असताना याचा हिशोब हा कुठेतरी त्यांनी दिला पाहिजे, ही देखील आमची एक अपेक्षा आहे. ही निवडणूक अमरावतीची जशी आहे तशी महाराष्ट्रातल्या एकोणतीस ठिकाणची पण आहे आणि या एकोणतीसचीच नव्हे तर या निवडणुकीनंतर सर्वसाधारण पन्नास टक्के जो शहरी भागातला जो मतदार आहे तो या निवडणुकांमध्ये मतदान करत आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका महानगर नगरपालिकांमध्ये काय झालं तर नगरपालिकेमध्ये पैसा फेक या सत्ताधाऱ्यांकडून खेळला गेला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा व सुव्यवस्था ही गुंडाळून ठेवण्यात आली. निवडणूक आयोग जो आहे हा संपूर्णतः सत्ताधाऱ्यांच्या हातातलं खेळणं बनून राहिला. कलेक्टरचा महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल, या सर्व विभागांनी सत्ताधाऱ्यांना मदत केली आणि यामध्ये पैशाची वाटप, यामध्ये बोगस मतदान हे आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळालं. मी माध्यमांना त्यांना धन्यवाद देतो की मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या पूर्वसंध्येला कार्यालयामध्ये बोगस मतदान आणून ठेवलेले आहे. गाड्यामध्ये भरभरून जे आहे ते बोगस मतदान येत आहे. पोलिंग बूथवर बोगस मतदान पकडल्या गेलेलं आहे. बोगस मतदार पुढे पळतोय, पोलीस त्याच्या मागे पळतोय. हे सगळं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं आणि तोच कित्ता महानगरपालिकेच्या वेळेस देखील गिरवण्याचा प्रयत्न आहे. घोडे बाजार जो आहे हा निवडून आल्यानंतर केला जातो अशा प्रकारचा एक समज हा होता. मात्र आता घोडे बाजार आधीच सुरू केलाय. उमेदवार विड्रॉल घेणे, त्याच्यावर दबाव आणणे, पोलिसांकरवी दबाव आणणे अशा प्रकारचे नाना प्रकार करून महाराष्ट्रातल्या लोकशाहीच्या गळा घोटण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन्ही मित्रपक्ष करत आहेत. कस्टोडियन आहे, सभागृहाचे कस्टोडियन आहे. विधानसभेचे अध्यक्ष स्वतःचा भाऊ, स्वतःची भाऊजाई आणि स्वतःची बहीण हे तीन उमेदवार अनपोज व्हावे आणि उमेदवारी कोणी उमेदवारी अर्ज जास्ती लोकांनी भरू नये यासाठी ते चार वाजेपासून पाच वाजे चार वाजेपासून तर सात वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर जाऊन उभे राहतात. आज उमेदवारांना जाऊ देत नाही, उमेदवारांना दमदाटी करतात, पैसे भरून टोकन घेतलेले की आता तुमचा नंबर आला तेव्हा तुमचा अर्ज आम्ही स्वीकारू, असे पैसे भरून टोकन घेतलेल्या लोकांचे अर्ज हे स्वीकारल्या जात नाही आणि भरीसभर विधानसभेचा अध्यक्ष एक सन्माननीय पद, ते मनमान्य स्वरूपातच नाही वागत, तर विचित्र आणि विकृत वागतं. त्यामुळे मवाली जसे वागतात, गुंड जसे वागतात, तशी त्यांची देहबोली आहे, तसे त्यांचे शब्द आहेत. आणि त्यांचा व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ते कसे उमेदवारांना आणि लोकांना तिथून पळून लावतात आहे हे बघितलंय. म्हणजे अहो, विधानसभेचा अध्यक्ष आता तिथे येऊन आज उमेदवारी अर्ज भरू देत नाही, हे निकोप लोकशाहीचं, हे अजिबात हे निकोप लोकशाहीचं उदाहरण नाही. त्यामुळे लोकशाही गुंडाळून ठेवलेल्या भाजपच्या एकंदरीत या प्रवृत्तीच्या विरोधात नागरिकांनी त्यांना धडा शिकवावा, सदसद विवेकबुद्धीने मतदान करावं आणि काँग्रेसला विजय करावं, ही असणारी आमची भूमिका आहे. महाराष्ट्रभरामध्ये काँग्रेस पक्ष हा कुठे स्वतंत्र तर कुठे आघाडी स्वरूपामध्ये लढत आहे आणि ही काही आमच्यातील असणारा कुठचा विरोधाभासाचा मांडण्याचं काही कारण नाही. आम्ही आघाडीच्या संदर्भात स्थानिक पातळीवर अधिकार दिलेले होते. स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटन, स्थानिक जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी आघाडीच्या संदर्भात निर्णय घ्यावा ही आमची असणारी भूमिका होती. त्या अनुषंगानं आम्ही कुठे समविचारींच्या सोबत आहोत, कुठे मित्रपक्षांसोबत आहोत, कुठे स्वबळावर आहोत, ही त्या पद्धतीनं काँग्रेसची रणनीती आहे.